अनुभवाचं उदाहरण सांगितलं सगळ्यांच्या. हागा निद्रेचेनी आधारे, काय एकलेची जग न भरे, स्वप्नीचेनी जे अवतरे रायपणे. निद्रेचेनी आधारे, झोपेच्या आधाराने पहिल्यांदा झोप लागते. व्यामोहाचेनी शेजे, बळिया अविद्या निद्रित होय. जशी लौकिकातली झोप असते, ती झोप काय करते, एक तर आपल्याला आपला विसर पाडते आणि नसलेलं स्वप्न आपल्याला दाखवते. आहे भिकारी, पण स्वप्नात तो झाला राजा. मग राजा नुसताच राजा नाही झाला, राज्य, घोडे, हत्ती, सेनापती, सेवक, सगळा देश परदेश त्याला दिसायला लागला. राजवाड्यातून मी निघालो, रथात बसून चाललोय, घोडे वेगाने चाललेत आणि जिकडं जाईल तिकडं माझंच राज्य. आणि आनंद वाटतोय त्याला. कुठं आहे कोण तो? भिकारी आहे, पण त्याला स्वप्न पडलंय. स्वप्नीचेनी निद्रेचेनी आधारे, काय एकलेनी जग न भरे. आहे एकटाच, पण सगळं जग भरून टाकलं त्याने. सगळं जग दिसतंय का नाही स्वप्नात? स्वप्नात असं वाटतं का मी स्वप्न बघतोय म्हणून? स्वप्नात मात्र जसंच्या तसं आहे सगळं वाटतं, सगळं जग त्याला दिसतंय. स्वप्नात अमेरिकेत जातो, स्वप्नात हरिद्वारला जाऊन येतो, स्वप्नात काशी दिसते. हो, सगळं काही स्वप्नात दिसतंय त्याला. स्वप्नात काही जग भरून जात नाही का? पण कशामुळे? निद्रेचेनी आधारे. निद्रा आलेली आहे म्हणून निद्रा काय करते, आपल्याला आपला विसर पाडते एक. आणि विसर पडल्यानंतर मी कोण आहे त्याला विसर पडला, मग पुढे त्याचं मन जागं होतं थोडंसं, अजून पूर्ण जागृती नाही, मधली अवस्था आहे स्वप्न. आणि ते मन ते सगळे संस्कार घेतं आणि मनची एकले रहाटे स्वप्नी जेवे. मन सगळं तयार करतं स्वप्नात, बरोबर आहे ना? मनची एकले रहाटे स्वप्न, सगळं निर्माण करतं आणि पुन्हा मन हे पाहायला लावतं त्याला.
आहे काय? एक मन आहे किंवा एक चैतन्य आहे, एक ज्ञान आहे, एक जीव आहे स्वप्नात, पण तो काय झाला आहे? सगळं झालं आहे. जसं ते तसं हे, तसं परमात्माच अज्ञानामुळे सर्व काही झालेलं आहे. मायेमुळे परमात्मा सर्व काही आपल्याला भासत आहे. आणि मायेला सोडून पाहिलं, अज्ञानाला सोडून पाहिलं तर नुसता परमात्माच दिसेल.